हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी गेले होते आयब्रो करायला. कसं आहे ना, आयब्रो मी खूप दिवस झालं म्हणजे इतकं वाढलेत ना, किती दिवस झालं केलेच नाही आहेत. गावाला जायच्या आधी बहुतेक मी केले होते, त्यानंतर काही केले नाही, कारण की खूप दुखतात प्रचंड. आणि मला तर ना आयब्रो करताना शिंका येतात, हा दुसरा एक अजूनच मोठा प्रॉब्लेम आहे की थोडंसं असं केस निघली ना की लगेच मला शिंका यायला चालू होतात. त्यामुळे मी शक्यतो जास्त जात नाही आणि मला नाही पण, त्यामुळे सारखं सारखं केलं ना पूर्णच नसल्यासारखं वाटतं. त्यामुळे थोडं जास्त वाढवलं आणि पुन्हा केलं ना थोडा चांगला वायशी शेप दिसतो थोडासा. त्यामुळे तर मी गेले होते आणि रुद्र बघा पाठीमागं कसा खेळतोय. तर त्यांच्या घरीच ते टॉयज वगैरे, तर घरगुती पार्लर आहे, म्हणजे घरगुती म्हणजे सेपरेट रूम आहे त्यांची पार्लरची बिल्डिंगमध्येच. आणि त्यांचं घरसुद्धा स्वतःचं आहे, तरीसुद्धा त्यांना स्वतःच्या म्हणजे जो काही बिझनेस आहे त्याचं पॅम्पलेट किंवा बोर्ड असा बाहेर लावू नाही शकत बिल्डिंगच्या, एवढी स्ट्रिक्ट अशी बिल्डिंग आहे. त्यांनी लावला होता पण त्यांना काढायला लावला. त्यानंतर त्यांची जरा हे झालं होतं बाचाबाची की का काढायला लावला, आमचं स्वतःचं घर आहे वगैरे वगैरे त्या बोलल्या, पण तरी पण त्यांना जे सेक्रेटरी आहेत ना त्यांनी काढायला लावला. तर असं असतं बघा. त्यामुळे रेंटवरती राहणाऱ्यांचं तर बिलकुलसुद्धा चालत नाही. स्वतःचं घर असून असं आहे, मग रेंटवरच्यांना तर काय काहीच भेटत नाही. पण छान सर्व्हिस देतात, कारण की त्यांचा पूर्ण पार्लरचा कोर्स झालेला आहे. चांगली सर्व्हिस आहे, घरगुती आहे आणि पार्लरसारखेच पैसे पण घेतात ते. पार्लरमध्ये जेवढे घेतात ना तेवढेच पैसे रेट आहेत त्यांचे, कारण की प्रोफेशनल पद्धतीनंच करतात ना. त्यामुळे मग त्यांचं म्हणणं असं आहे की मेहनत करायची तर पैसे पण भेटले पाहिजेत. जर आपण जास्त बोललो तर थोडेफार पन्नास शंभर असे कमी करतात, जर मोठं काय केलं तर, नाहीतर रेग्युलरसाठी तर ते बऱ्यापैकी पैसे घेतात, जसे पार्लरमध्ये असतात तसेच रेट आहे त्यांच्याकडे. आणि बरं वाटतं जरा घरगुती म्हटलं ना की आपल्याला पण एवढं जास्त हे वाटत नाही. किंवा रुद्रसुद्धा बघा निवांत खेळत बसतो इथं मी आल्याच्या नंतर. तर कार परवाना एका ताईची कमेंट आली होती की केक शिकायचे आहेत बनवायला, म्हणजे त्यांना छोटासा व्यवसाय सुरू करायचा आहे केकचा. तर त्या बोलत होत्या की ऑनलाईन शिकू की डायरेक्ट क्लासमध्ये जाऊन शिकू, कारण की प्रोफेशनल केक बनवाय त्यांना शिकायचा आहे. तर बघा आता खूपच जास्त प्रोफेशनल म्हणजे एकदम चांगल्या चांगल्या डिझाईन्स पाहिजे असतील ना तर त्यासाठी तुम्ही बाहेर क्लास लावला तरी चालेल. पण आता मी ज्या जसा क्लास केला होता मी ऑनलाईनच केला होता यूट्यूबवरती बघून. क्लास तर केलाच नव्हता, म्हणजे एखाद दोन असे व्हिडिओ बघायचे, काय काय टाकायचं कसं कसं करायचं तेवढं. त्याच्यानंतर हळूहळू आपल्याला डिझाईन आपल्या मनाने सुचत जातात आणि डिझाईन जमत जातात. वरचे जे डेकोरेशन करायचं असतं ना ते जास्त अवघड नसतं. केकचा जो बेस असतो तेच अवघड असतं, वरती जे डेकोरेशन आपण करतो ना ते अजिबात अवघड नसतं. त्यामुळे तुम्ही, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही यूट्यूबवरती बघून पण शिकू शकता. त्यासाठी बाहेर उगाचच क्लासला पैसे नको घालवायला असं माझं म्हणणं आहे. आणि रे कमी असेल ना क्लासला फी तरी चालते, पण क्लासला जे डिझाईनचे किंवा चांगल्या चांगल्या डेकोरेशनचे केक असतात ना, तशी केक शिकण्यासाठी ना बाहेर खूप जास्त पैसे घेतात, त्यामुळं शक्यतो घरीच शिका असं मी तर सांगेन. आणि छोट्या मोठ्या आसपासच्या ऑर्डर घ्या, लगेचच काय तुम्हाला एकदम मोठ्या प्रोफेशनल ऑर्डर येणार नाही, त्यामुळे केक शिका. फक्त काय करायचं, जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते चांगले एक्सपायर न होणारे वापरायचे, न झालेले चांगले वापरायचे, म्हणजे तुमचा केक पण छान टेस्टी लागतो आणि त्याच्यामुळे कुणाला काही साईड इफेक्टसुद्धा होणार नाही. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन जरी क्लास केला ना तरी चालेल असं मला वाटतंय. आणि अजून एक दोन ताईंचे कमेंट आहेत की आम्हाला मशीन घ्यायची आहे आणि आज उद्याच घ्यायची आहे, तर तुझ्या मशीनचा रिव्ह्यू दे. तर मी याच्या आधी पण तुम्हाला रिव्ह्यू दिलेला आहे माझ्या मशीनचा. तर माझी मशीन साडेनऊ हजाराची होती त्यावेळी, पण आता ती मशीन काहीतरी अकरा बाराच्या आसपास पडती, साडेनऊला नाही भेटत आहे, पण चांगली मशीन आहे. दोन वर्ष झालं काही मला म्हणजे घोटाळा झालेला नाही आहे मशीनचा. तर फायनली आयब्रो झाले ना, आयब्रो केल्यानंतर बघा एकदम लुक एकदम चेंजच दिसतो, खूपच मस्त असं दिसायला चालू होतं आहे बघा.
गुड मॉर्निंग, जय माता दी। मैं कंचन आपके सॉरी
<laughs> फिर से फिर से फिर से हाँ
सॉरी यार। हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, जय माता दी। मैं कंचन अपने यूट्यूब चैनल में आपका स्वागत करती हूँ। आज हम एक नए वीडियो में आपका आपसे कुछ आपको कुछ बताना चाहती हूँ।
हाँ
आज हम वाटरमेलन का जूस कैसे बनाते हैं वो सीखेंगे और उससे क्या फ़ायदे होते हैं हमारे बॉडी को, क्या उससे फ़ायदे मिलेंगे वो हम सीखेंगे और किस तरह बनाते हैं, उसमें क्या क्या इंग्रेडिएंट्स डालते हैं हम लोग वो सीखेंगे। ठीक है, तो चलिए आइए देखते हैं कैसे बनाते हैं। ऐड करना है ना वीडियो तो।
हाँ, बाद में एडिट आपको हमको ही करना है कि क्या स्किप करना है क्या नहीं करना, ऐसा करो.
हाँ
और बहुत सही बोल रहे हो, पहली बार इतना आता नहीं. मेरा पहला वीडियो देखो ना, हंस के हंस के मर जाओगे.
हाँ, नहीं ऐसा बोलने में तो है मेरे को कॉन्फिडेंस तो है इतना कि कंपनी में ऐसे बड़े बड़े उनके साथ मीटिंग वीटिंग में बैठते हैं ना, हाँ तो क्या थोड़ा नर्वस हो जाती हूँ बस और कुछ नहीं।
हाँ हाँ हाँ, वो इतना जॉब किया, इतना मीटिंग किया है तो आता है. मेरा पहला वीडियो देखोगे ना, हाँ मेरा पहला वाला जो वीडियो देखोगे ना, मैंने पहले बनाया था, मेरे चैनल पे जाओ, ओल्ड ओल्डेस्ट में जाओ, पहला वीडियो देखो, इतना हंसोगे ना. मुझे बिल्कुल कॉन्फिडेंस नहीं था, फिर भी मैं बनाती थी, पर अभी हाँ
हाँ होता है यार, नहीं होता है नर्वस। तो मैं क्या बोलती हूँ, ये टॉपिक पहले स्टार्टिंग करेंगे तो ये सही रहेगा।
हाँ ऐसा ही अभी सेम।
हेलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, जय माता दी।
हाँ
मैं अपना पूरा नाम बताने की जरूरत नहीं है ना।
कुछ नहीं नहीं हाँ ये ये सही है ना, नाम तो बताना चाहिए, मैं कंचन ऐसा नाम बताना चाहिए.
मैं कंचन अपने यूट्यूब चैनल में आपका,
हम्म,
मैं कंचन आप अपने यूट्यूब में आपका,
मेरे यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है.
मेरे यूट्यूब चैनल में आप सभी का मैं
काय व्हायचं, एवढी पुस्तकं कशाला आणलीत पप्पा, एवढी पुस्तकं?
नाही बनायचं का मोठा हूँ.
डॉक्टर बनायचं आहे?
हा.
अरे डॉक्टर नको बनू.
का?
काय बनतो मग?
डॉक्टरच बनतो.
एवढी पुस्तकं वाचून तुला डॉक्टर बनायचं आहे? आणि मग बघ तरी त्या पुस्तकात काय आहे, ओपन तरी करून बघ ना.
हा. अरे मम्मा, इंजेक्शन केलं.
लगे गेला पळून. अरे बापरे, हिंदी कसं काय सब्जेक्ट आला? हिंदी पण आला ह्याला, लवकर झाला हिंदी.
मम्मा, अरे मम्मा, इंजेक्शन इंजेक्शन आणायचं तर लावायला.
आ अरे यार ती कोई बात नहीं, कल लाएंगे, चलेगा.
लाडू कसलं मस्त बनवलं.
रुद लाडू आहे ते पार्लरवालीचा इथं.
ते इंच्या मुलीचं ना.
याला दिला होता, हा खाय ना तिथं ड्रायफ्रुट्स आहे ना, खाय ना तो मग घेऊन आली. हिंदी आला पण याला पुस्तक, आणि आता लय मोठं आलंय, वाचायचं पण आलं याला.
मंकी बाय गेम मेरी फेवरेट.
अरे बापरे, ह्या पुस्तकं सुद्धा लयच मोठे आहेत ना वह्या. मागच्या वेळेसपेक्षा जास्त पैसे गेले पण यावेळेस दोन हजार ऐंशी है ना, मागच्या वेळेस सतराशेची काय एकोणीसशेची होती.
हम्म.
आता रुद्रचं काय करणार यावेळी लय आहे बाबा, काय काय याच्यामध्ये. पन्नास पन्नास पर्यंत आहे हे,
ते हा मम्मा वाजली.
आणि लेटर्स हे पण नंबर पण आहे. मॅथ्स पण आलं, बापरे मॅथ्स सुद्धा आले रुद्रला ह्यावेळेस. नर्सरीमध्येच किती काय काय होतं, ए बी सी डी हे ते, आणि ह्यावेळेस तर डायरेक्ट लेटरच दिलेत, तीन अंकी म्हणजे तीन वर्डचे, दोन वर्डचे, चार वर्ड. चित्रकलेची हायच एक फिक्स चित्रकला. रुद्र पोयमचं बुक बघ ना, पोयमचं बुक बघ ना. अरे लयच अवघड पोयम आहे त्यावेळी, एवढा अवघड पोयम असते त्या. Sweet banana, sweet banana, ह्याच्यात काय आहे? मागच्या वेळी पण सेम हेच दिलं होतं, पण ए बी सी डीच होतं त्यावेळी. आता दिलंय म्हणजे A B C D letter होते एक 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 आहे पेजवर. त्यावेळी डायरेक्ट तीन चार अक्षराचे वर्ड
मम्मा, काय आणले काय?
काय आणलंय, काय आणलंय?
काय?
बापरे, long and short, left right, हे सगळं ह्याच्यामध्ये, full and empty, thick and thin, big and small किंवा अँग्री वगैरे, हे बरंच काय काय दिलंय बरं का ह्याच्यावरती.
बरंच काय काय, पण ह्यात किती बरंच काय काय सारखं.
ए ती आमचे पैसे गल्ला काढायचा नाही, अजिबात नाही हा, बिलकुल पण नाही. हा सांगते मी, शिलाईचे साठवलेत पैसे ती. नेक्स्ट टाइम मी काय घेईल ना त्यावेळेस मला ते यूज करायचंय.
हा.
नाही
मैंने आधीच गुल्लक बनवून
ए गुल्लकवाला यार, दोघांच मध्ये मध्ये काय आहे, माझे पैसे आणि ह्या दोघांच्याच गुल्लकवरती डाव आहे वे. एक या दोन रुपये टाकणार स्वतःचा आणि झाले माझे पैसे. तर चला भरून ठेवते आता पटपट, खूपच बुक्स आहेत. सोबत हे पण एक हे दिलंय कवर. फक्त ते बुक आहेत ना ते फक्त चौदाशे पन्नास. कॉपी फक्त डायरी एकशे वीस चार, बाहेर पण घेतली असती. <laughs> आयडेंटिटी कार्ड एकशे वीसचा आहे आणि नोटबुक एक. तर बघा एवढी बुक आहेत, थोडी कॉस्टली आहेत बरं का, पण मुलांना शिकण्यासारखं भरपूर आहे. कारण मागच्या वर्षी पण रुद्राला ना म्हणजे खूप काय काय त्याला आलं मागच्याच वर्षी. आता ह्या वर्षी ह्या पुस्तकातलं त्याला तीन चार अक्षरांची अक्षर आहे, शब्द आहेत त्याला, जसं की कॅट, डॉग क्या असली तीन तीन. मागच्या वर्षी त्याला ए बी सी डी पासून होतं स्टार्टिंगला, कारण मागच्या वर्षी काय पेन्सिल सुद्धा पकडता येत नव्हती, शाळेत गेल्यानंतर त्याला पेन्सिल पकडायला यायला लागली, त्यामुळे लेटच होते, पण छान आहे. आणि मला तर वाटतं, माझं पर्सनली मत आहे की नर्सरीपासूनच मुलांना चांगल्या शाळेत घालायला पाहिजे, कारण की आजकाल ना खूप कॉम्पिटिशन, खूप स्पर्धा आहे आजकाल, खरं तर टिकावंच लागत नाही. जर चांगल्या शाळेत असेल, चांगल्या शिकत असतील किंवा चांगलं काही काही येत असेल तरच त्यांचा टिकाव लागतो, नाही तर अजिबात टिकाव लागत नाही. हुशारसुद्धा असायला पाहिजे. तर चला झाल्या आता रुद्राची शाळा सुरू. आता माझं डबल काम अजून वाढलं है ना, हे हो म्हणतोय. तर रुद्राची खूप इच्छा होती की त्याला झोका बांधायचा आहे, भरपूर दिवसापासून आमच्या मागं लागला होता, तर फायनली बांधला. तर ही साडीसुद्धा जी पार्लरवाली आहेत ना तिच्या आईनं दिली आहे, त्या पण तिथंच खाली राहतात आणि त्यांच्याकडे भरपूर साड्या आहेत अशा डेली वेअरच्या, तर त्यांनी दिली. माझ्याकडे काय अशी नव्हती, एकदम सिम्पल अशी, त्यामुळे मग मी एवढं नव्हती मनावर घेत त्याचं झोका बांधायचं. पण तिथं गेल्यानंतर त्या बोलल्या अगं दोन तीन घेऊन जा, पण मी एकच आणली होती. तर बघा डार्क सर्कलसाठी मी दुसरी एक क्रीम नवीन घेतली, the moms को. ऐकलं असेल कोणी नसेल ऐकलं, नॅचरल आहे बरं का, नॅचरल अंडर आय क्रीम आहे. भरपूर चांगला रिव्ह्यू आहे, थोडी महाग आहे पण खूप छान असा रिव्ह्यू आहे याचा, अगदीच खूप मस्त आहे. म्हणून तर मी घेतला, तर मला फरक पडलाच पाहिजे, कारण माझ्या एजनुसार ना माझे जे डार्क सर्कल्स आहेत ना हे जायलाच पाहिजेत. तर आता खूप कमी झाल्यासारखं मला वाटते, कारण मी थोडं आता सकाळी ना जेवणाच्या आधी म्हणजे आमोशा पोटी ड्रिंक चालू केले, पालक भाजीचं किंवा फ्रूटचं वगैरे वेगवेगळं, त्याने काय होतं ना एनर्जी खूप येते. प्रत्येक भाजीतून आपल्याला वेगवेगळं असं विटॅमिन्स भेटत जातं आणि ते मेन आपल्या शरीराला गरजेचं असतं. तर मी आता ते सुरू केलंय. तुम्ही कितीही खाल्ल्या पिल्ल्यापेक्षा ना ते ड्रिंक खरंच खूपच इफेक्टिव्ह आहे बरं का. दोनच दिवसात मला माझ्या स्किनवरती खूपच असं म्हणजे लाईट असं छान दिसायला लागली स्किन. तर मी आता ते कंटिन्यू आठ दहा दिवस करणार आहे, बघू कसं काय फरक पडतोय. तर त्याचबरोबर मी ही क्रीम घेतली. तर काही नाही, फक्त इथं इथं पुश केलं ना बाहेर क्रीम येते, इथं बघा स्टीलचा आहे छोटासा दांडा, आणि मग असं आपल्याला फक्त मसाज करायचा आहे डोळ्याच्या खाली.
फरक पडू नाही पडू पण मसाज केल्यावर लयच भारी वाटतंय, एकदम नुसतं थंड मस्त क्रीम वाटते अशी थंड. आणि मसाज केल्यानंतर कसं छान वाटतंय. तुम्ही आता असं चेहऱ्याला पण करू शकता जर कंटाळा आला असेल, थकवा जाणवत असेल तर. तर खूपच मस्त असं आहे. आता बघू काय रिव्ह्यू आहे. तर लगेच म्हणजे भरपूर जुनी क्रीम आहे, चांगली आहे, पण मला जसा फरक पडेल ना तसं मी एक वीस पंचवीस दिवस वापरून मग मी ह्याचा रिव्ह्यू देणार आहे की खरंच मला फरक पडला की नाही. अन रात्री यूज करायचा आहे पण दिवसाच नाही यूज करायचं, रात्री झोपायच्या आधी यूज करायचा आणि लगेचच झोपायचं आहे, जागं नाही राहायचं, लगेच झोपून जायचं हे यूज केल्याच्या नंतर. तर अशी ही क्रीम आहे. तर बघूयात कसा फरक पडतोय. तर हा होता आपला छोटासा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप सारा सपोर्ट करा, कारण की अजूनही मला खूप कमी सपोर्ट तुम्ही सगळेजण करतायत, अजून भरभरून सपोर्ट करा. आणि चला बाय.